हॅलो, हाय, कसं आहे ना मित्रांनो, मी Rj Jyoti आणि स्वागत करते तुमचं माझ्या या प्रेमाच्या यूट्यूब चॅनलमध्ये, जिथे प्रेमाच्या आपण अनलिमिटेड, नॉन स्टॉप आणि अनएडिटेड गप्पा मारत असतो. म्हणजेच की स्टार्ट टू एंड, जे जसं आहे तसंच तुम्हाला शेवटपर्यंत ऐकायला मिळतं. सो चला तर मग आजच्या अतिशय महत्त्वाच्या लव्ह चॅप्टरकडे आपण वळूयात. आज मी तुम्हाला सांगणार आहे की पहिलं प्रेम इतकं खास का असतं, किंवा ते दूर झाल्यानंतर इतका त्रास का होतो, किंवा प्रेम हे एकदाच होतं का की दुसऱ्यांदा सुद्धा होऊ शकतं. सगळं काही डिटेलमध्ये सांगणार आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. आणि अजून सुद्धा सबस्क्राईब केलं नसेल तुम्ही लेक्चरला येऊन तर सबस्क्राईब करून टाका, प्रेझेंट दाखवा, महत्त्वाचं आहे ते. चला तर मग सुरुवात करूयात. सगळ्यात आधी तर सगळ्यांनीच एक मोठा श्वास घ्या. हा, ओके, सुरू करू शकतो आता लेक्चर. पहिलं प्रेम. येस, पहिलं प्रेम नेहमीच खूप खास असतं, कारण सगळ्या गोष्टी या पहिल्यांदा घडत असतात आपल्यासोबत. हार्मोनल चेंजेस असे वेगवेगळे होत असतात. बघता क्षणी कोणीतरी आवडतं आणि छान वाटतं. दिल में घंटी बज जाती है, दिल की धडकने तेज हो जाती है, हवाएं चलने लगी है, असं काहीतरी फिल्मी व्हायला लागतं. जेव्हा असं काहीसं फिल्मी व्हायला लागेल ना, समजून जा झालंय तुम्हाला प्रेम. कधी कधी प्रेम आणि अट्रॅक्शन यातला फरक कळत नाही, पण ठीक आहे, जेव्हा तुम्ही खरंच प्रेमात पडाल ना, असे बदल तुमच्यामध्ये होतीलच. म्हणजे धडधड धडधड खूप वाढतंय, बोलती बंद झाली आहे, ती समोर आली की काही सुधरत नाही, अशा वेगवेगळ्या गोष्टी, असे वेगवेगळे बदल सगळ्यांमध्ये होतात. त्यामुळेच तर हे पहिलं प्रेम खूप खास असतं. खरं तर पहिली प्रत्येकच गोष्ट आपल्यासाठी खूप खास असते. पहिली ती सायकल असेल, पहिला कॉलेजचा दिवस असेल, सगळ्याच गोष्टी. मग त्यामुळेच हे पहिलं प्रेमसुद्धा खूप खास असतं, कारण सगळ्या गोष्टी आपण पहिल्यांदा अनुभवत असतो. पहिल्यांदा तिने आपल्यासोबत बसणं, पहिल्यांदा हात हातात घेणं, पहिल्यांदा ती मिठी मारणं, पहिल्यांदा चोरून कुठेतरी भेटणं, एकाच कपमध्ये काहीतरी शेअर करणं, म्हणजे चहा, कॉफी, कोल्ड्रिंक्स जे काही असेल, या सगळ्या गोष्टी पहिल्यांदा घडत असतात ना, त्यामुळे त्या खूप आनंद देतात आपल्याला. त्यामुळे पहिलं प्रेम खूप खास असतं. आता माझं जे दुसरं स्टेटमेंट होतं की दुसऱ्यांदाही प्रेम होऊ शकतं का? येस, कधी कधी काही गोष्टी आपल्या हातात नसतात, त्यामुळे पहिलं प्रेम कोणत्याही कारणास्तव दूर जाऊ शकतं किंवा आपण दूर करू शकतो आणि त्यानंतर पुन्हा एकदा आपण प्रेमात पडू शकतो. प्रेम हे खरं तर कितीही वेळा होऊ शकतं. आपण भान ठेवतो काही गोष्टींचं की बाबा मी ऑलरेडी Relationship मध्ये आहे, मग मला तिकडे अट्रॅक्ट नको किंवा त्याशिवाय डोक्यात काहीच नाही आणायचं. पण जेव्हा आपण प्रॉपर सिंगल असतो तेव्हा तर ह्याचे चान्सेस जरा जास्त असतात. आता जे लोक एक्स्ट्रा मॅरिटल करतात ते प्रेम नसतं, ते जस्ट एक अट्रॅक्शन असतं, थोडासा चेंज हवा असतो आयुष्यामध्ये. ते मी त्याला सपोर्ट करत नाही, पण तुम्हाला सांगतेय की येस, प्रेम जेव्हा तुमचं पहिलं प्रेम सोडून जातं तेव्हा तुम्ही दुसरीकडे अट्रॅक्ट होऊ शकता किंवा पहिल्या प्रेमासोबतच दुसरंही प्रेम होऊ शकतं. प्रेम खरं तर कितीही वेळा होऊ शकतं. आता ते आपल्यावर डिपेंड आहे की आपण किती वेळा प्रेम करतोय किंवा आपण खरंच ते किती मनापासून नातं निभावतोय. कधी कधी काय होतं ना, सुरुवातीला खूप प्रेम प्रेम असतं दोघांमध्ये, नंतर एखाद्याला दुसऱ्याची गोष्ट आवडायची बंद होते आणि मग सतत भांडणं, वाद वगैरे. त्यामुळे ना जर कोणी दुसऱ्या एखाद्या व्यक्तीने खांदा दिला तर ती व्यक्ती तिकडे अट्रॅक्ट होते आणि मग नंतर त्याचं रूपांतर प्रेमामध्ये होतं आणि मग जाणीव होते की हे नको आहे मला, खरं तर मला या स्वभावाची व्यक्ती हवी आहे, मग ती तिकडे जाते. सो येस, प्रेम हे दोनदा तीनदा सुद्धा होऊ शकतं. आणि हो, हे अगदीच खरं आहे की पहिलं प्रेम हे शेवटचं प्रेम नसतं. हे क्वचित काही लोकांच्या बाबतीत घडतं की पहिलंच प्रेम शेवटचं प्रेम राहिलं आणि ते लोक खूप लकी असतात. आणि मला खरंच अशा लोकांचं खूप कौतुक आहे की बरेच दिवस Relationship कंटिन्यू करून लग्न करतात आणि शेवटपर्यंत ते सोबत असतात. पण हे दरवेळी घडतंच असं नाही. पहिलं प्रेम शेवटचं प्रेम कधी कधी नसतं. कधी कधी दुसरं किंवा चौथं प्रेम सुद्धा शेवटचं प्रेम असू शकतं. ओके, सो जास्त टेन्शन नाही घ्यायचं की ती सोडून गेली त्यानंतर माझं आयुष्य संपलं, तो सोडून गेला आता मी काय करू, मला आता प्रेमच नाही होणार आहे, असं नसतं. जेव्हा जी गोष्ट घडायची आहे ती घडणारच आहे. कधी कधी तर अगदी लग्नानंतरही प्रेम होतं. म्हणजे पहिल्यांदा तुम्ही Relationship मध्ये असाल, त्यानंतर सगळ्यांवरून विश्वास उडला, लग्न केलं, अरेंज मॅरेज केलं, लग्नानंतर सुद्धा प्रेम होऊ शकतं. गोष्टी वेगवेगळ्या आहेत. म्हणण्याचा मुद्दा माझा इतकाच की पहिलं प्रेमच मग शेवटपर्यंत राहिलं पाहिजे असं काही नाहीये. पहिल्या प्रेमामुळे पहिलं प्रेम जेव्हा सोडून जातं त्रास यासाठी होतो कारण पहिल्यांदा तो अनुभव घेत असतो. जशा सगळ्या गोष्टी छान वाटतात की नाही आपल्याला, कसलं छान पहिल्यांदा आम्ही इथे भेटलो आणि मग हे ते, जसं सगळा अनुभव पहिल्यांदा घेत असतो तसा दूर जाण्याचा अनुभव सुद्धा पहिल्यांदाच घेतलेला असतो. त्यामुळे त्रासही तितकाच होतो. जेव्हा छान गोष्टी घडतात तेव्हा आनंदही तितकाच होतो, दूर गेल्यानंतर त्रासही तितकाच होतो. त्यामुळे पहिल्या प्रेमाचा इतका त्रास होतो. पण असं नाहीये की पहिलंच प्रेम तुमचं शेवटचं प्रेम असू शकेल. त्यानंतर सुद्धा तुम्ही प्रेमात पडू शकता अगदी खऱ्या खुऱ्या. आणि कधी कधी ना दुसऱ्यांदा प्रेमात पडल्यानंतर जाणीव होते की हे प्रेम मला हवं होतं, मला हे हवं होतं, खरं तर मला अशी व्यक्ती हवी होती. कधी कधी घडतं. पहिलं ब्रेकअप सुद्धा खूप महत्त्वाचं असतं कारण आपल्याला समजतात गोष्टी की माणसं कशी असतात, माणशी माणसं कशी बदलतात किंवा आपण आपल्यामध्ये काय बदल करायला हवेत. आपण स्ट्रॉंग होतो नाही म्हटलं तरी मनापासून आणि मेंटली सुद्धा. आणि पुन्हा एकदा सुद्धा ब्रेकअप होऊ शकतो. ओके, पहिलं ब्रेकअप झाल्यानंतर दुसरं ब्रेकअप सुद्धा होऊ शकतं. असं नाहीये की कधी ब्रेकअप होणारच नाही. कधी कधी आपण आपले हंड्रेड पर्सेंट देतो पण समोरची व्यक्ती देत नाही, त्यामुळे सुद्धा ब्रेकअप होतं. सो सगळ्यांनाच मला इतका सल्ला द्यायचा आहे की कधीच कोणावर इतकं प्रेम करू नका की ती व्यक्ती कोणत्याही कारणामुळे तुम्हाला सोडून गेली तर तुम्हाला त्रास होईल. हे आयुष्य नकोसं वाटेल. आयुष्य खरं तर खूप सुंदर आहे आपण जर का सुंदर पद्धतीने बघितलं तर. जसं की मी नेहमीच सांगत असते, आनंदाचा चष्मा घातला, प्रेमाचा चष्मा घातला तर सगळीकडे आनंद प्रेमच दिसणार आहे. दुःखाचा घातला सगळीकडे दुःखच दिसणार आहे. चष्मा बदला सगळं बदलेल. आता चष्मा म्हणजे हा चष्मा नाही, बघण्याचा दृष्टिकोन जो असतो तो बदला, सगळं काही नीट होईल. सो या गोष्टी घडत असतात. एकंदरीत सांगण्याचा मुद्दा काय की प्रेम हे कितीही वेळा होऊ शकतं. सो आणि कधी कधी ना आपण ठरवतो बरं का, याला प्रेम म्हणत नाहीत की तुझी ती मैत्रीण आहे ना, ती मला आवडली आहे, तिच्यासोबत बघ ना माझं काय होतंय का. नाही, हे ठरवलेलं वगैरे याला प्रेम म्हणत नाहीत. याला ॲडजस्टेबल म्हणजे प्रेम हे शब्द नसतो. नंतर प्रेम होऊ शकतं, म्हणजे जसं की अरेंज मॅरेजमध्ये होतं, आधी ते लग्न ठरवलं जातं, नंतर लोक एकमेकांसोबत वेळ घालवतात, आवडीनिवडी आवडतात आणि मग प्रेमात पडतात. हे नंतर होऊ शकतं, पण सुरुवातीलाच तुम्ही याला प्रेम शब्द नाही देऊ शकत लगेच. ओके, म्हणजे ती मला आवडली आणि दिसायला ती छान आहे आणि मग मी सेटिंग लावून घेतली, नाही, याला प्रेम म्हणत नाही. प्रेम म्हणजे ज्या व्यक्तीला पाहता क्षणी तुम्हाला काहीतरी वाटतंय, आवाज ऐकल्या क्षणी काहीतरी फील होतंय, याला म्हणतात प्रेम. आणि मग बाकी ज्या गोष्टी असतात लग्नाच्या, मी जसं म्हणाले की अरेंज मॅरेजमध्ये तिथेही प्रेम होऊ शकतं. सुरुवातीला फक्त थोड्याशा वाईब्स मॅच होतात. वाईब्स म्हणजे काय की ठीक आहे, आपण पुढे जाऊन नीट राहू शकतो अशा पद्धतीने, म्हणजे काही आवडीनिवडी ॲडजस्ट करू शकतो आपण, किंवा आवडीनिवडी जरा सारख्याच आहेत, सो बरं आहे, सगळं व्यवस्थित आहे, अशा वेळी होईलच प्रेम. पण बाकी केसेसमध्ये काही लोकांचं असं असतं तर त्याला प्रेम म्हणत नाही. बरेच जण असे असतात, कॉलेजचे किंवा शाळेचे विद्यार्थी मी बघितलेत, ती मुलगी खूप सुंदर दिसते, बास झालं मला प्रेम. याला प्रेम म्हणत नाहीत, कोणीतरी खूप सुंदर दिसतंय म्हणून. ऑफकोर्स सुंदर दिसलं तर ती व्यक्ती मनात भरते, पण लगेच याला तुम्ही प्रेमाची टॅग लाईन देऊ नका. हे बऱ्याचदा अट्रॅक्शन असतं आणि ती व्यक्ती सोडून गेली तर लगेच अरे बापरे आता मी काय करू, ठीक आहे, it's okay. आणि जे वय असतं ना, म्हणजे मी तर म्हणेन साधारणतः चौदा ते एकवीस हे वय, या वयामध्ये ना खूप हार्मोनल चेंजेस होत असतात. जे मला शाळेचे किंवा कॉलेजचे विद्यार्थी आता पाहत असतील त्यांना सांगते की खूप हार्मोनल बदल तुमच्यामध्ये होत असतात या वयामध्ये, आणि त्यामुळे सहज कोणीतरी आवडतं, सहज मन दुखावलं जातं, राग खूप येतो, चिडचिड खूप जास्त होत असते आणि खूप एनर्जी असते प्रत्येकच गोष्टीमध्ये. मी हे करेन, मी ते करेन. आता ती एनर्जी प्रत्येक व्यक्ती वेगवेगळ्या ठिकाणी वापरत असते. <laughs> म्हणजे काही जण प्रेमाच्या बाबतीत, काही जण स्पोर्ट्सच्या बाबतीत, काही जण अभ्यासाच्या बाबतीत, काही जण मारामारी करण्यामध्ये. सो एक वेगळे हार्मोनल चेंजेस या वयामध्ये जरा जास्त घडत असतात, त्यामुळे सहज एखादी व्यक्ती आवडते, सहज ब्रेकअप सुद्धा होतं, दुसरी सुद्धा आवडायला लागते, तिथेही होऊ शकतात या सगळ्या गोष्टी. म्हणजे असे प्रॉब्लेम्स होऊ शकतात. हा बदल हार्मोनल्सचा आहे, it's okay. फक्त आपण गोष्टींचं भान ठेवलं पाहिजे, आपण काय वागतोय काही नाही. काही गोष्टी आपल्या हातात सुद्धा असतात. मान्य हार्मोनल चेंजेस होत आहेत, पण झालं, तिने मला सोडलं किंवा ब्रेकअप झालं, आता मी अभ्यासच करत नाहीये, मी आशिक झालोय, बास मी फक्त बसलेलो असतो कारण मला खूप दुःख होतंय, हे चुकीचं आहे. गोष्ट ती संपली आहे, ठीक आहे. तुम्ही जर का नीट अभ्यासाकडे लक्ष दिलं नाहीत, करिअरकडे लक्ष दिलं नाही, तर मग झालंच आहे. मुलगी काय पुन्हा एखादी येईल तरी, करिअर जर का तुम्ही योग्य वयामध्ये केलं नाही तर झालं. नंतर काय, नंतर असं वाटत राहील जेव्हा तुम्ही पंचवीशी क्रॉस कराल की तेव्हा जर का अभ्यास केला असता ना, त्या मुलीच्या नादी न लागतं तर बरं झालं असतं. किंवा सेम मुलींनो तुम्ही सुद्धा, मुलीसुद्धा अशा वागतात, मुलींमध्ये सुद्धा खूप हार्मोनल चेंजेस होतात, मुली मोठ्या होतात, मग कोणीतरी आवडतो, कोणीतरी छान काळजी घेतंय असं वाटतंय, किती जपतोय हा मला, किती प्रेम करतोय, घरचे सुद्धा इतके लाड करत नाही तितका हा करतोय, आणि मग त्याला आपण प्रेम समजतो. मग ती व्यक्ती सोडून गेल्यानंतर खूप त्रास होतोय, आता मला काही समजतच नाहीये, मग भरपूर रडतात, अभ्यासाकडे लक्ष नीट देत नाही. काही जण असे असतात की नाही आता मग मी खूप अभ्यास करणार. काही जणांच्या मनामध्ये वो बदले की आग वगैरे असते, या वयामध्ये हे घडतं. पण तेच मी म्हणते, काही गोष्टींचं भान असलं पाहिजे. आता हे झालं कॉलेजच्या शाळेच्या विद्यार्थ्यांसाठी मी सांगितलं, पण जे लोक ऑफिसमध्ये आहेत, ऑफिसमध्ये काम करतात किंवा जे ट्वेंटी थ्री प्लस आहेत, मी त्यांचं म्हणेल की वय मॅटर नाही करत, प्रेम कधीही कुठेही होऊ शकतं आणि तुम्ही आता इनफ मॅच्युअर झालेला असता. पण वयामध्ये जरी तुम्ही मॅच्युअर झाला तरी सुद्धा त्रासही तितकाच होतो जेव्हा ती व्यक्ती दूर होते. तेव्हा जर का तुम्ही पहिल्यांदा प्रेमात पडला असाल आणि ती व्यक्ती गेली तर तुम्हाला भरपूर त्रास होऊ शकतो की मी आतापर्यंत हे असं काही केलं नाही आहे आणि मग माझ्यासोबतच असं का झालं. कधी कधी ना का झालं या प्रश्नाचं उत्तर नसतं, जे झालं ते ॲक्सेप्ट करायचं. आणि कधी कधी ना काही गोष्टी नशिबाच्या सुद्धा असतात, म्हणजे सगळा दोष आपण नशिबाला नाही देऊ शकत, पण असतात अशा काही गोष्टी ज्या दोन लोकांना एकत्र यायचंय ते फायनली एकत्र येतील सुद्धा, ज्या लोकांना दूर व्हायचंय ते दूर जातील सुद्धा. हे बघा, जेव्हा काही वाईट घडेल ना, डायरेक्ट नशिबाला दोष देऊन मोकळं व्हायचं, नशिबातच नव्हतं. हां, पण असं नाहीये की मेहनतच घ्यायची नाही, नक्कीच त्या व्यक्तीला थांबवण्याची तुम्ही म्हणजे थांबवण्यासाठी तुम्ही कष्ट घेणं गरजेचं आहे, पण लिमिटेड असतात हा ते कष्ट सुद्धा, अति कष्ट घेण्यात काही पॉईंट नाहीये. सगळ्या गोष्टी या लिमिटेड असतील तेव्हाच त्या छान असतात. सो कधी तुम्हाला खूप त्रास झाला तर ठीक आहे, कधी कधी आता आपण पुन्हा वळूयात की तुम्ही रिलेशनशिपमध्ये असता, शाळेपासून असाल, कॉलेजपासून किंवा नुकतेच रिलेशनशिपमध्ये आहात, आता लग्नाची गोष्ट सुरू आहे, पण लग्नाचे घर म्हणजे घरचे ऐकत नाही आहेत लग्नासाठी, मुलीकडचे असेल किंवा मुलाकडचे, आता कोणत्याही घरचे तुम्ही घ्या, एका साईडकडून विरोध आहे. मग अशा वेळी तुम्ही समजून घेतलं पाहिजे की इथे प्रेम चुकीचं नाही आहे, इथे परिस्थिती चुकीची आणि ती सुधारता येत नाही आहे. कधी कधी काही जण नसतात इतके बोल्ड बिंदास की ते उलटं बोलतील किंवा पळून जाणं हे प्रत्येकाच्या नसतं गोष्टीत, म्हणजे नसते इतकी हिंमत कोणामध्ये आणि काही गोष्टींमध्ये हिंमत करू नये सुद्धा. सो काही गोष्टी या परिस्थितीमुळे खराब होतात, प्रेम चुकीचं नसतं हे तुम्ही समजून घेतलं पाहिजे. आणि त्यामुळे जर का तुम्ही वेगळे झालात आणि मग तुम्ही सुद्धा पुन्हा लग्नाचा विचार करताय किंवा तुमचं लग्न झालं, तुम्ही जर का त्या समोरच्या व्यक्तीला आणखी छान जाणून घेण्याचा प्रयत्न केलात, वेळ घालवलात, नंतर तुम्ही प्रेमात पडू शक शकता. आणि जर नाही पडलात तर का नाही पडलात याचं कारण काय आहे, मेन म्हणजे की तुम्ही त्या समोरच्या व्यक्तीला विसरूच शकला नाहीत, आणि दुसरी गोष्ट म्हणजेच की तुम्हाला त्या व्यक्तीला त्या नजरेने पाहायचंच नाहीये. त्यामुळे कधी कधी अचानक काही गोष्टी घडतात, लाईक डेस्टिनी, डेस्टिनी मिला ही देती है दो लोगों को जिनको मिलना होता है, असं मला खरंच असं वाटतं. आता काही जण म्हणतील की मग सेम कास्ट वगैरे हे असं कसं, म्हणजे लाईक ॲस्ट्रोलॉजी इथे नाही सुरू, पण हां, म्हणजे थोडासा जो मी अभ्यास केला आहे त्याच्यावरून तर मला हे समजतं की येस, ज्यांना एकत्र यायचं आहे ते येतातच, ज्यांना दूर जायचं आहे ते जाणारच. काही गोष्टी आपल्या हातात नसतात, पण आपण मेहनत नक्कीच घ्यायची असते. लगेच फक्त की चला बाबा नशिबातच नाही असं म्हणून नाही चालणार, म्हणजे मेहनत नक्की घ्यावी. म्हणजे शंभरमधले नव्वद टक्के तुमची मेहनत असायला हवी, दहा टक्के हा नशिबाचा भाग आहे. नशीब तुम्ही बदलू सुद्धा शकता, पण तेवढी तुमची ती तयारी असली पाहिजे, तेवढी मेहनत दिसली पाहिजे, हे असं सुद्धा असतं. ओके, सो एकूण एक गोष्ट नीट ऐका, म्हणजे मी फक्त ते सांगितलं म्हणजे तेच आहे असं नाही, म्हणजे मी जसं सांगितलं की नशिबावर सोडा, नाही, नव्वद टक्के हा मेहनतीचा भाग आहे आणि दहा टक्के हा नशिबाचा भाग आहे. पण जर का तुम्ही अगदीच मनापासून मेहनत घेत असाल, तुम्ही तुमचं नशीब बदलू शकता. कोण काय म्हणतंय या गोष्टींवर विश्वास ठेवण्यापेक्षा तुम्हाला पर्सनली काय वाटतंय या गोष्टींकडे लक्ष द्या. आणि ठीक आहे, पहिलं प्रेम नाही राहिलं तरी पण थोडा वेळ घ्या, स्टेबल व्हा आणि नंतर पुन्हा एकदा तुम्ही प्रेमात पडू शकता. You never know की कभी भी, एकतर ना प्रेम ही एक अशी छान गोष्ट आहे ना, ती कधीही कुठेही कोणासोबतही आपल्याला घडवून आणते. म्हणजे सडनली तुम्ही कुठेतरी प्रवास करताय आणि कोणीतरी आवडली, काहीही घडू शकतं. अगदी तुमच्या ऑफिसमध्ये तुम्हाला कोणीतरी आवडू शकते, शेजारच्या बिल्डिंगमधली एखादी मुलगी आवडू शकते. म्हणजे तुमच्या मनात डोक्यात काही नसताना कोणीतरी तुमच्या आयुष्यात येऊ शकतं. अशा गोष्टी घडतात, अशा गोष्टी पुढे जातात, आयुष्यात असे बदल होत राहतात. आपल्या मनासारख्या सगळ्या गोष्टी होतील असं नाही, आणि आपल्याच मनासारख्या सगळ्या गोष्टी झाल्या तर त्याला प्रेम म्हणत नाहीत किंवा नशीब म्हणत नाहीत. म्हणजे सगळं मी म्हणेल तसं, असं जर का प्रत्येक जण काही ना काहीतरी म्हणाला असतं की माझ्यासोबत हे होऊ दे ते होऊ दे, प्रत्येकाची इच्छा पूर्ण झाली असती तर मग जग बुडालं असतं. असं होणं शक्य नाहीये. लाईफ लेसन्स यालाच म्हणतात की कोणीतरी येतं, कोणीतरी जातं, किंवा तीच व्यक्ती असेल तर आनंदाचे दुःखाचे प्रसंग घडतात. सगळं नेहमी छान छानच होईल असं नाही. सो माझं म्हणणं इतकंच आहे की जरी तुमचं पहिलं प्रेम तुम्हाला सोडून गेलं, it's okay, it's okay. म्हणजे नुसता रडत बसणं हा ऑप्शन नाही आहे. नक्की माणसांनी रडावं, निदान अर्धा दिवस रडावं, पण त्यानंतर बास करा. काही गोष्टी नसतात आपल्या हातात. It's okay. प्रयत्न केलेत तुम्ही, प्रयत्न केले, सगळं केलंय, पण तरीसुद्धा नाही आहे ना ती गोष्ट, सोडून द्या, ब्रेक घ्या, स्वतःच्या ग्रूमिंगकडे लक्ष द्या की किती छान तुम्हाला स्वतःला बनवता येईल आणि किती छान तुम्हाला आयुष्यात नाव तुमचं कमावता येईल, किती छान तुम्हाला अशी लक्झरी लाईफ जगता येईल. यासाठी मेहनत घ्या. फक्त तो मुलगा सोडून गेलाय म्हणून मी रडतीये, तो ती मुलगी सोडून गेली आहे म्हणून मला आता काही नको आहे आयुष्यात, हे करू नका. म्हणजे कोणीतरी तुम्हाला सोडून गेलं, त्या एकाच व्यक्तीने तुम्हाला त्रास दिलाय, पण तुमच्या वागण्याने तुम्हालाही त्रास होईल, तुमच्या पूर्ण फॅमिलीला, फ्रेंड्सला सुद्धा त्रास होईल. सो त्या व्यक्तीपेक्षा तुम्ही जास्त वाईट वागताय सगळ्यांशी, हे असं आहे. त्यामुळे जे झालं ते झालं. त्या व्यक्तीला मनातून माफ करायचं हवं तर तुम्ही बोलू नका, त्या व्यक्तीशी संबंध ठेवू नका कसलेच, पण it's okay. काही गोष्टींना let it be करणं आणि पुढे जाणं खूप महत्त्वाचं असतं. ॲक्सेप्ट करा की झालंय ते घडलंय, आता पुढे जायचंय. तिथेच मला ना खरंच असं वाटतं की प्रत्येक पावलावर ना आपल्यासाठी सरप्राईजेस असतात. ओके, पण जर का तुम्ही तिथेच थांबलात, नाही आता मला खूपच दुःख आहे, मला पुढे जायचंच नाही आहे, ते तुम्हाला दुःखच तिथल्या तिथे दुःखच दिसत राहणार आहे. पुढे गेलात तर कदाचित काहीतरी छान घडू शकतं. आता प्रत्येक पावलावर सरप्राईजेस असतात, प्रत्येक पावलावर सगळ्या गोष्टी छानच होतील अशा नाही. कधी कधी थोडे वाईट प्रसंग सुद्धा येतात, छानही येतात. यालाच तर आयुष्य म्हणतात. जसं दिवसानंतर रात्र होते, रात्रीनंतर पुन्हा दिवस होतो. सुखाचे दिवस गेले दुःखाचे येतात, दुःखाचे गेले की सुखाचे येतात. हे फक्त सांगण्यासारखी गोष्ट नाहीये, हे आहे. जेव्हा तुम्ही खूप दुःख सहन करता त्यानंतर काहीतरी खरंच खूप छान होणार असतं. याही गोष्टीकडे लक्ष द्या. आणि खरंच मी हा अनुभव घेतला त्यावरून तुम्हाला सांगते की जेव्हा खूप काही समजत नाही की हे माझ्यासोबतच का होतंय, पण तेव्हा जर का तुम्ही म्हणजे स्वतःसोबत राहिलात, म्हणजे न डगमगता मेहनत करत राहिलात, नक्कीच चांगले चांगले दिवस येणार आहेत तुमचे. So it's okay. आणि पहिलं प्रेम खास असतं मान्य आहे, पण ते सोडून जाऊ शकतं किंवा ते दूर होऊ शकतं कोणत्याही कारणास्तव, कधीही कोणत्याही परिस्थितीमध्ये. सो प्रेम दुसऱ्यांदाही होऊ शकतं, अगदी तिसऱ्यांदा, चौथ्यांदा, पाचव्यांदा सुद्धा होऊ शकतं. आणि कधी कधी चौथं प्रेम सुद्धा तुमचं शेवटचं प्रेम असू शकतं, पाचवं प्रेम शेवटचं प्रेम असू शकतं, जे कायम तुमच्यासोबत राहील. कधी कधी आपल्याला मला काय हवं एक्झॅक्टली समोरच्या व्यक्तीकडून हेच माहिती नसतं. बस ती व्यक्ती आवडली, त्याला आपण प्रेम दिलं, प्रेम हे नाव दिलं, काय दिलो मी बोलले, चुकीचं बोललोय, ठीक आहे. <laughs> सो समोरची व्यक्ती दिसायला आवडली, त्याला प्रेम हे, हे नाव दिलं, याला प्रेम म्हणत नाहीत. सो वेगवेगळ्या गोष्टी असतात या, ते समजून घ्या आणि it's okay. स्वतःला समजवा, it's okay, जे झालं ते झालं, ओके, it's okay. मुलांनो it's okay, मुलींनो it's okay. पहिलं प्रेम शेवटचं प्रेम दरवेळीच असेलच असं नाही, खूप कमी लोकांसोबत असं घडतं आणि प्रेम दुसऱ्यांदा तिसऱ्यांदा होऊ शकतं, कधीही कुठेही केव्हाही कोणासोबतही. पण काही गोष्टींचं भान ठेवा. म्हणजे बऱ्याच मुलांना तर मॅरिड मुली आवडतात, ते चुकीचं आहे. तुमचं काही फ्युचर नाही आहे, त्या गोष्टीतून बाहेर पडा. अशी एखादी मुलगी बघा किंवा मुलींनो तुम्ही सुद्धा असा एखादा मुलगा बघा जो सिंगल असेल. आता जसं मी म्हटलं की प्रेम असं ठरवून होत नाही, कोणीतरी आवडतं पण काही गोष्टी समजतात की नाही. आणि बरं, ज्या दिवशी समजतील त्यानंतर तरी तुम्हाला थोडंसं वेगळं होणं गरजेचं आहे, गरजेचंच आहे ते. एक्स्ट्रा मॅरिटल चुकीचं आहे असं मला तरी वाटतं. बाकी आजचा हा अतिशय महत्त्वाचा चॅप्टर तुम्हाला सांगून झालेला आहे. पुन्हा एकदा एकच गोष्ट सांगेन की नेहमी खुश राहा, टेन्शन फ्री राहा, प्रेमात राहा, तुमच्याही माझ्याही, आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाकी I love you, bye.